सगळ्यांनी चहा प्यायला यायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे तो बुधवारी संध्याकाळचा व्हिडिओ आहे. ज्यावेळी आम्ही दुकानातून घरी आलेलो संध्याकाळी 7:30-7 वाजता त्यावेळेचा व्हिडिओ आहे. श्रीने चहा करून आणलेला होता आमच्या दोघांसाठी आणि त्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. इकडे पालक आणि गवारी निवडून आधी घेणार, त्यानंतर आपण आज रेसिपी बघणार आहे पालकाची भजी. जास्त काही मसालेदार भजी केलेली नव्हती, साधी सिंपलच केलेली होती, कारण आधीच भजी तेलकट असतात. ही जी चाळण आहे ती 20 रुपयाला चाळण आणलेली आहे. छोटीशीच आहे पण खूप छान वाटतं. भज्यामध्ये मी डाळीचं पीठ, ओवा, जिरं तसेच लाल तिखट, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं घालून ते आणि मीठ घालून त्याचे पेस्ट बनवलेली आहे आणि त्याची भजी पकोड्यासारखे तळलेले आहेत बघा. खूप छान झालेली भजी. आणि थोडासा सोडा आणि ज्यावेळी आपण पीठ तयार करत असतो त्यावेळी थोडंसं कडलेलं तेल त्याचं मोहन त्यामध्ये घालायचं, म्हणजे भजी अशी कुरकुरीत होतात. आणि छोटी छोटीच भजी आपण ते तळण्यासाठी सोडायची आहे, जास्त अशी मोठी सोडायची नाही, त्यामुळे काय होतं एकदम भजी अशी कुरकुरीत होतात. हळदसुद्धा मी त्या पिठामध्ये घातलेली होती. 10ला 2 पालकाच्या पेंड्या आणलेल्या होत्या, त्यामुळे एक पेंडीची मी भजी केली आणि एका पेंडीचं मी गरगाटं करणार आहे पालकाचं. त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. भजी बघू शकता तुम्ही, खूप छान खुसखुशीत झालेले आहेत. त्यानंतर आता मी चपात्या करत आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही श्री चपात्या भाजून घेत आहे. अलीकडे त्याला चपात्या भाजून घेण्याचं हुरूप येतं. मला म्हणायला लागला, मम्मी तू चपाती लाट, मी भाजून घेतो. मग म्हणलं मुलांना पण थोडी सवय असलेली बरी, म्हणून त्याला मी चपाती भाजून घेण्यासाठी उभा केलेला आहे. आणि तरी पण खूप छान चपात्या त्याने भाजलेल्या होत्या. पहिल्यांदाच भाजून घेत होता पण खूप छान भाजलेल्या होत्या चपात्या. त्याला सांगितलं मी असं घडी करून चपाती भाज म्हणजे चांगली चपाती भाजली जाते. मग त्याने तसंच केलं, घडी करून अशी चपाती भाजली. एकदा मुलांना कळाले की मग परत ती करतात. आज गवारीची भाजी तसेच हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पहिल्या गुरुवारच्या माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना आणि दादांना खूप खूप शुभेच्छा. मी पूजेची मांडणी करून ठेवलेली आहे, पण पूजा संध्याकाळी आल्यानंतरच मग पोथी वगैरे वाचणार आहे.
आमच्या ह्या भागात पूजेची पद्धत म्हटला तर 5 झाडाची 5 डहाळे, म्हणजे आम्ही फळझाडांची 5 डहाळे घेतो, तसेच 5 फळं असं घेऊन कमळाचं फूल वगैरे आणि फुलं वगैरे हे करून मी ह्या भागात आमच्या इकडं पूजा केली जाते. पोथी असते, ती पोथीचं वाचन करून गणपतीची आणि लक्ष्मीची आरती केली जाते. तुमच्या भागात पूजेची मांडणी पद्धत कशी आहे ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आज मांडलेली मी पूजा तुम्हाला कशी वाटली? मी कोल्हापूर अंबाबाईचा मुखवटा आणलेला होता महालक्ष्मीचा, तो लावून मी पूजा केलेली आहे. ती पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आज मी साडी गुलाबी कलरची घातलेली आहे. ही साडी मी इचलकरंजीतून घेतलेली आहे 850 रुपयाला. इचलकरंजीमध्ये पण कपडे खूप चांगले मिळतात. आम्ही जास्तीत जास्त करून इचलकरंजी आणि कोल्हापूरमधूनच साड्या वगैरे घेतो. साडीला शायनिंग बघू शकता तुम्ही किती छान आहे, खूप छान आहे, मला खूप आवडते. आणि माझा हा कलर आहे तो आवडता कलर आहे, त्यामुळे मी ही साडी सारखी नेसते. आणि मी बाहीला डिझाईन अशी केलेली आहे बघा. ब्लाऊज मी स्वतः स्वतः शिवलेला आहे. ब्लाऊजला पण दोरा घालून गोट काढलेला आहे. दोरा घालून गोट पण खूप छान होतो मैत्रिणींनो. चला तर जाऊया, कारण 10:30 10:45 वाजलेले आहेत. श्री शाळेत जाणार आणि मी दुकानात जाणार आहे. सगळं आवरलेलं आहे आता. आणि आता दुकानात जाऊन मग दिवसभर थांबून संध्याकाळी लवकर यायचं आहे, कारण आज पूजा वगैरे वाचायला पाहिजे. चला तर मैत्रिणींनो, आजची पूजा तसेच आमच्या भागची पूजेची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मी जो मुकुट आणलेला आहे तो नारळाला घालून, तसेच आपण जे कमळ मी तुम्हाला दाखवलेलं होतं कापडाचं, त्याच्यावरच मी पूजा केलेली आहे. कशी वाटली पूजा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्रीचा शाळेचा युनिफॉर्म बघा असा आहे. आणि युनिफॉर्ममध्ये मुलं काय वेगळेच दिसतात. हाय कर मावशी.
हाय.
चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा अजिबात विसरू नका. आणि आज फरशी पुसताना फरशीच्या पाण्यात नक्कीच खडं मीठ, मोठं मीठ आणि हळद टाकून फरशी पुसा, तसेच गोमूत्र पण टाका. आणि पुन्हा एकदा मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
हा जो व्हिडिओ आहे तो गुरुवारी सकाळचा आहे. जवळजवळ 4:45ला मी उठलेले होते. तुम्हाला जे टायमिंग दाखवत आहे मी 5:45ला 5 मिनटं कमी आहेत, त्यावेळेत माझी आंघोळ, सडा रांगोळी वगैरे सगळं झालेलं होतं आणि त्यानंतर मग मी घड्याळाचा व्हिडिओ केलेला होता. त्यानंतर फरशी पुसून घेतली. फरशी पुसताना खडं मीठ तसेच हळद आणि गोमूत्र टाकून फरशी पुसलेली आहे, कारण आज मार्गशीर्ष गुरुवार आहे. आणि हे कमळ बघू शकता तुम्ही, काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं ते कमळ खाली ठेवून मी पूजा मांडत आहे. कलशाला 8 बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढायची आणि कलशामध्ये मोती, पोवळे, सुपारी आणि हळदी कुंकू अक्षदा घालायच्या आणि त्यानंतर आपण त्यावर खाऊची पाने ठेवून विडा मांडायचा आहे. मी नुसताच तुम्हाला असं दाखवत आहे, पण त्यानंतर मी खाऊची पाने तसेच 5 झाडांची 5 डहाळे त्यामध्ये घातली आणि त्यानंतर मग परत मुखवटा नारळाला बांधून हे केलेलं आहे, कलशाची स्थापना केलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी 5 झाडाचे 5 ढाळे त्यामध्ये घालून सर्व काही तयार केलेलं आहे. आणि हे जे वस्त्र आहे ते मी काल अंबाबाईच्या त्या मुखवट्यासाठी शिवून आणलेलं होतं. परत जो कोल्हापुरी साज तुम्ही देवी आईच्या गळ्यात बघत आहात, जो कोल्हापुरी साज तो मी अंबाबाई मंदिराच्या बाहेर 100-100 रुपयाला जे दागिने मिळतात त्यामधून आणलेला होता. खूप छान आहे, 100 रुपयाच्या मानाने पैसे वसूल अशी वस्तू आहे ती. आणि 100-100 रुपयाच्या खूप छान दागिने अंबाबाई मंदिराच्या तिथे चांगले चांगले मिळतात. मी गेले की एक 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 दागिने घेऊन येते. परत वर जी ठुशी बघत आहात तुम्ही ती सुद्धा मी तिथूनच आणलेली आहे अंबाबाई मंदिरातून 100 रुपयाला. काहीतरी वेगवेगळं गोळा करायची मला खूप सवय आहे. आणि रांगोळी काढलेली आहे मी देवाऱ्यासमोर, त्यामध्ये श्रीयंत्राची रांगोळी तसेच गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म आणि गाईची पावलंसुद्धा काढलेले आहेत. ज्यावेळी आपण अशी पूजा मांडतो त्यावेळी पूजेसमोर शुभचिन्ह काढायचे असतात, त्यामुळे मी रांगोळीमध्ये ती शुभचिन्ह वापरलेले आहेत. आणि फोटो जेवढे काढावे तेवढे कमी वाटत होते, कारण साक्षात कोल्हापूर आई लक्ष्मी माझ्या घरी आल्यासारखी मला वाटत होती. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी किती फोटो काढलेले आहेत. जेवढे फोटो काढू तेवढे माझं मनच भरत नव्हतं, त्यामुळे मी सारखे सारखे फोटो काढत होते. फक्त जी नाकात नथ घातलेली आहे ती थोडीशी छोटी झालेली आहे, थोडीशी मोठी नथ पाहिजे होती. मी मोत्यांची नथ अंबाबाईच्या मुखवट्यासाठी आणणार आहे, कारण त्या मुखवट्याला मोत्यांची नथच चांगली दिसते.
त्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे स्वामी समर्थ महाराजांची आरती केली. आता कुंकुमार्चन ते मी संध्याकाळीच करणार आहे. आणि पूजा मांडूसपर्यंत श्रीला म्हटलं मला एक कप चहा कर, म्हणून त्याने माझ्यासाठी चहा केलेला आहे. आणि पूर्ण पूजा कशी दिसत आहे बघा. पूजा झाल्यावर सकाळी स्वामी समर्थ महाराजांची आरती, भूपाळी आरती, त्यानंतर गणपतीची आरती आणि स्वामी समर्थांची आरती आणि दत्तांची आरती आणि त्यानंतर देवीची आरती, अशा 4 आरत्या मी सकाळी केल्या. आणि जय जयकार करून मग त्यानंतर पुढची कामे धुणं वगैरे आवरून मी आता दुकानात आलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आत्ता आलेले आहे दुकानात मी आणि घाम बघू शकता तुम्ही. खूप दुकान ते घर खूप लांब आहे, कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर अंतर होतं. तेवढ्या लांब चालत यावं लागतं, कारण हे गेलेले आहेत कामाला. आता जवळजवळ 15 दिवस झाले यांची फर्स्ट ड्युटी आहे, त्यामुळे चालतच यावं लागतं. केस तर खूप गळायला लागलेत बघा. केसावर कुणाला काय उपाय असला तर सांगा. पूर्ण केस सगळी पातळ झालेले आहेत. थंडीमुळे गळतात की कशामुळे गळतात काही कळत नाही. श्री गेला शाळेला आणि ऊन तर भयानक लागायला लागलेलं आहे. एवढे कपडे शिवायचे आहेत. आल्याला एक 10 मिनटं बसावं लागतं, काहीही करायला नको वाटते, इतकं गरम व्हायला लागले. चला कामाला लागूया आता, कारण 11 11:30 झालेले आहे.